सध्या राजकीय लोक जे आहेत ते वर्दळ करत आहेत जय पवार काहीच नाही सगळं समोरच झालं व्यासपीठाच्या जशा पाठीमागच्या चर्चा व्यासपीठावर होत होत्या तसेच काहीच नाही आले भेटले तुम्ही आजारी होते म्हणे विचारपूस करायला आलो पण मी लय दिवस झालो होतो ते आता आले समजा येण्यात ना हरकत नाही दिसाने कोणानं आली पण आले पण ते मराठ्यांचं केंद्र आहे तिथं कोणाला नाही म्हणता येत नाही पण ही आल्यामुळं काही गोष्टी जे नेते यायला लागलेत ह्या चार पाच दिवसात त्यामुळं आम्हाला काही गोष्टी माहीत व्हायला लागल्यात आम्हाला आधी माहीत नव्हत्या काही काही नाही तर काळा दिवस पाळल्या पाळल्याला आहे ने नेत्याला बोललो पण आई बहिणीवर हल्ला झाला त्यावेळेस त्यांनी काळा दिवस नाही पाळला त्यावेळेस त्यांना काय वाईट वाटलं आणि त्यांच्या डोळ्याला पाणीसुद्धा नाही आलं त्यावेळेस गोरगरीब मराठ्यांच्या पाठीहून फिरावा नाही वाटला साडेतीनशे चारशे मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या त्या आई बहिणीचं कंपाळं किंवा कुंकू फुटलं आहे त्यांच्या पाठीवर हात फिरावं नाही वाटला ॲक्सिडेंटमध्ये खूप बांधवांचे आजारी झाले ते अपंग होऊन पडलेत मी आताच वाहेगावच्या चव्हाण चा बंधूला भेट देऊन आलो बघावंसुद्धा वाटत नाही कुटुंबाकडे इतकी भयान परिस्थिती आहे मग आरक्षणामुळे हे सत्ताधारी लोकांमुळे आणि यांच्यामुळे हे आमच्या लोकांचे हाल झाले हे बघायला गरजेचं होतं त्यांनी ते बघावं परंतु मराठा समाजाला स्पष्टपणानं माझा आव्हान पण आहे आणि सांगणंसुद्धा आहे मी तुमच्या बाजूने आहे हे येतील यांच्या स्वार्थासाठी पण मी पाठिंबा कोणालाच दिलेला नाही ना महायुतीला ना महाविकास आघाडीला कुणीही कन्फ्युज व्हायचं हो नाही गैरसमज पसरायचं नाही कारण हे स्वार्थासाठी काही काय तर फितूर आहेत त्यांच्यात इकडे आमच्यात राहतात आणि तिकडे जातात हळू शिडिओ बनित आणि आम्ही पक्षाचं नेमत आणि त्याच्या पक्षाच्या नेत्याच्या हिताच्या बाजून टाकून देतात त्यामुळे गैरसमज पसरून घेऊ नका कारण फितूर असते असतातच त्याला जे मागही मागत्या आता येत आणि हे जाणून बुजून करतात या लाखीनच जाती कोण वाढायचं नाही आहे काही काही जणांना आणि कोणी भेटलं बी तरी त्यांच्यावर विश्वास ठेवायची काय करत नाही तुम्हाला मी आयला पाठव तुमच्या बाजूनं अरे गोरगरीबाची भीती हे समजून घ्या मराठ्यांनी करोडो मराठ्यांची भीती, भीती ही पाहिली भीती नव्हती हे जे पळायलेत ना अंतरवालीकडं ही मराठ्यांची भीती ही तुमचा विजय गोरगरीब करोड मराठ्यांचा विजय त्यामुळं उलट हसायचं मजा बघायची कोण काय म्हणला त्यांनी फेसबुक व्हॉट्सअपला सोशल मीडियाला टाकलं मग त्याच्यावर स्वाद नाही ठेवायचा मी कोणालाच पाठिंबा देत नाही कोणी येऊ दे राष्ट्रपती आला तरी देत नाही हा मराठ्यांना शेवटचं संदेश कोणी येऊ दे मी मराठ्यांच्याच बाजूने नाही गोरगरीबाच्या बाजू तुम्हाला आरक्षण दिवस तर मी हालतच नाही हे दाटून आता फोटो काढी देऊन हळू टाकून देते आता तिथं येते मराठाचे केंद्र कोणी आलं तर मला त्याला नाही देते समजून घ्या मराठा समाजानं ते मराठ्यांचं केंद्र आहे तिथं कुणी येऊ शकतो त्यामुळे सगळे येते भेटतेत निघून जाते फोटोचा अर्थ पाठिंबा दिला कोणीही धरायचा नाही तुम्हाला जे करायचं ते स्पष्टपणाने करा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला आणा पण असं पाडा रे बाबा ह्यावेळेस पाचिक पिढ्या त्या घरातलं कोणीच न भरायला पाहिजे इतकं ताकते पाडा इकडं माझ्या फोटो काढा म्हणजे मी त्याचं झालो काय अजिबात नाही मराठ्यांना माझा संदेश मी तुमच्या बाजूने मुलगा मुलगामुळे मरे पर्यंत तुमच्या शिकादारी करत नाही काळजी करू नका पण आपला महायुतीला पाठिंबा नाही महाविकास आघाडीला पक्षाला लगेचच नाही ते आता कोणत्या तरी घेऊन पैसे घेऊन खूप भरायला दिसते कामान धामाचं डबड त्याला कोणी इच्छरीत नाही काय नाही उभा राहिले उगं झेंडत इकडून तिकडून उशीक ते सोशल मीडियावर टॅकी दे महेश गाणे घेत आणि माया त्याला थोडी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारना माझ्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका